आरोप होत आहेत आणि आता मानापमान नाट्य सुद्धा सुरू झालेले आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. इकडे Nitin Raut पुण्यामध्ये पोहोचले. पावसाळ्यात आंबिल ओढ्यावर कारवाई का असा सवाल Nitin Raut यांनी उपस्थित केलेला आहे. महापौरांवर Nitin Raut यांनी टीका केली आहे. महिलांना मारहाण झाली त्याची चौकशी करण्याची मागणी सुद्धा त्यांनी केली आहे. पुणे महानगरपालिकेला लाज वाटायला हवी. महापौर काय झोपा काढत होते का? पावसाळ्यात महामारीच्या काळात कारवाई का केली गेली? महिलांचे केस ओढले गेले, या सगळ्या प्रकरणाची चौकशी व्हावी आणि बिल्डर अजित ओहोर यांच्यावर जवळचा पालकमंत्र्यांनीच तोडकाम कारवाई न थांबवण्याचे आदेश दिले, या आरोपावर मात्र पालिका ही जबाबदारी सांगत. खरं तर आता या सगळ्याबद्दल आरोप प्रत्यारोप सुरू झालेत. Nitin Raut यांनी सुद्धा पुण्यात जाऊन या संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेतला.
एक तर लक्षात घ्या की कारवाई ही पुणे महानगरपालिकेची कारवाई होती. संपूर्णपणे पुणे महानगरपालिकेची कारवाई असताना पुणे महानगरपालिका त्यासाठी जबाबदार आहे. ते आपली जबाबदारी त्या ठिकाणी वेगळी करू शकत नाही, आपल्याला त्या ठिकाणून मुक्त करू शकत नाही. आणि पुणे महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पक्षाचं त्या ठिकाणी राज्य आहे, त्यांचं प्रशासन आहे, त्या ठिकाणी शासन आहे आणि त्यांचा कोणीही प्रतिनिधी त्या ठिकाणी गेलेला नव्हता आणि त्यांनी त्या झोपडपट्टीधारकांना वाचवलं नाही. त्यामुळं त्यांचा संपूर्ण दोष या ठिकाणी आज तरी सकृत दर्शनी दिसतो आहे.
या सगळ्या घडामोडींसोबत बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक घेतोय. कुठे जाऊ नका, पहा फक्त news eighteen Lokmat.